धार्मिक ग्रंथानुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांची संतान आहे. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म राक्षसांचा नाश करण्यासाठी झाला होता. जेव्हा भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेचच तिने संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जिथे जिथे शुभ आणि मांगलिक कार्य, यज्ञ व विधी केले जात होते तेथे तेथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. अकरा करणांमध्ये भद्राला सातव्या करणात म्हणजेच विष्टीकरण स्थान मिळालेले आहे. वैदिक पंचांग गणनेनुसार भद्रा तीन लोकांमध्ये वास करते, म्हणजे भद्रा स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत वास करते. जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वीलोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ आणि मांगलिक कार्य करण्यास मनाई आहे. भद्रामुळे केलेले शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही. पौराणिक कथेनुसार भद्रकालातच रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती, त्यामुळे रामाच्या हातून रावणाचा नाश झाला. हिंदू धर्मात शुभ कार्य करताना भद्रकाळ याची विशेष काळजी घेतली जाते. भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही आणि संपत देखील नाही. यामागे एक पौराणिक समज आहे की भद्राचा स्वभाव अत्यंत क्रोधी आणि संतप्त आहे. भद्राच्या स्वभावामुळे देवांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा ब्रह्मांनी भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशेष वेळेचा एक भाग भद्राला दिला. भद्रकाळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे भद्रकाळात मुंडन करणे, गृहप्रवेश करणे, लग्नकार्य, पूजाविधी इत्यादी कामे अशुभ मानली जातात. धार्मिक मान्यता आणि ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा ही न्यायदेवता शनिदेवांची बहीण आहे. भद्रा ही सूर्यदेव आणि माता छाया यांची कन्या आहे. भाऊ शनिदेवाप्रमाणेच भद्राचा स्वभावही अतिशय कठोर मानला जातो. प्रत्येक शुभकार्यात ती अडथळा आणत असे. अशा स्थितीत तिचे वडील सूर्यदेव यांनी भद्रावर ताबा मिळवण्यासाठी ब्रह्माजींकडे मदत मागितली. त्या त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ब्रह्माजींनी त्यांना पंचांगाचा एक प्रमुख भाग असलेल्या विष्टीकरणात स्थान दिले होते. यंदा रक्षाबंधनावर भद्राचा प्रभाव आहे. भद्रासारख्या अशुभ काळात राखी बांधू नये असे मानले जाते. अठरा नाही तर एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. भद्राचा हा काळ अशुभ मानला गेला असल्यामुळे या काळात रक्षाबंधन करू नये. भद्राचे समापन दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जाणार नाही. त्यामुळे भद्रा संपल्यावर एकोणीस ऑगस्ट रोजी एक वाजून तीस मिनिटांनंतर रक्षाबंधनाचा कार्यक्रम करता येणार आहे. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.